LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
कैलासवासी अण्णासो भुता दामू पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन. कर्ले येथील कैलासवासी अण्णासो भुता दामू पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त कैलासवासी इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय कर्ले इथं विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांसाठी दोरी उडी, संगीत खुर्ची आणि चित्रकला अशा कौशल्यवर्धक स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्साहानं सहभाग नोंदवला. प्रत्येक स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी रोख बक्षिसं ठेवण्यात आली होती. विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कैलासवासी दामू पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आलाय. उपस्थित मान्यवरांनी विजेत्या विद्यार्थ्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमामुळे गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी पंकज पाटील.
आज आमच्या इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय कर्ली येथे कर्ले गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते स्वर्गवासी अण्णासाहेब भुता दामू पाटील यांच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्ताने त्यांच्या परिवारातील सदस्य माननीय निंबा पाटील, त्याचप्रमाणे प्राध्यापक ललितदादा तसंच माननीय श्री योगेशदादा यांच्या मार्गदर्शनाने आणि यांच्यातर्फे आयोजित विद्यार्थ्यांचा जो कार्यक्रम आयोजित केलेला होता, त्यामध्ये वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तसंच त्यासाठीचं बक्षीस आणि विद्यार्थ्यांना हा जो त्यांच्या क्रीडागुणांना वाव देण्यासाठीचा जो कार्यक्रम त्यांनी घेतला, हा शाळेच्यासाठी किंवा मुलांसाठी अतिशय फायद्याचा आहे आणि त्यांचं आमच्या शाळेसाठी नेहमीच असं सहकार्य असतं, यापुढे देखील राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यांनी विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन सन्मानित केलं आणि त्यांचा आनंद द्विगुणित केला, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. ललितदादांचं नेहमीच सहकार्य आहेच, यापुढे देखील राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.